लक्ष्मी निवास मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता आनंदीचं ऑपरेशन अगदी व्यवस्थित पार पडलेलं असतं. ऑपरेशन थिएटरमधून जेव्हा डॉक्टर बाहेर येतात तेव्हा सिद्धू डॉक्टरना विचारतो की आनंदी कशी आहे. डॉक्टर म्हणतात की आत्तापर्यंत काही कॉम्प्लिकेशन्स आलेले नाही आहेत, परंतु फिजिओथेरपिस्ट येऊन जेव्हा तिचा पाय चेक करतील तेव्हाच सांगतील की आनंदी कशी आहे. आणि हे ऐकल्यावर भावनाला टेन्शन येतं आहे. त्यानंतर सिद्धू भावनाकडून भावनाकडून वचन घेतोय की आनंदीसाठी ती धीर धरणार आहे आणि अजिबात ती रडणार नाही आहे, कारण तिच्या डोळ्यात आलेले अश्रू सिद्धूला फारच त्रास देतात. मग भावना सिद्धूला वचन देते की ती यापुढे कधीही रडणार नाही. इकडे जान्हवी प्रेग्नंट आहे आणि तिला ही गोष्ट जयंतला सरप्राईज देऊन सांगायची असते. त्यानंतर जान्हवी आता ऑफिसमध्ये पोचलेली असते. ती मोबाईलवरून सगळं पार्टी अरेंज करण्याचं बघत असते. तेवढ्यात तिथे विश्वा येतोय. विश्वा अगदी खुश असतो. विश्वा जानूला म्हणतो की जानू, मला तुला एक सांगायचं आहे. तर विश्वाला काय सांगायचं आहे? त्यानंतर जान्हवी त्याला म्हणते की बोल ना मॅड. आणि हे सगळं जयंत ऐकत असतो. मॅड हा शब्द ऐकल्यावर जयंतच्या तळपायाची आग मस्तकाला गेलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. काय आता जयंतला मॅड कोण आहे ते कळालेलं आहे, तर तो आता विश्वाची आणि जान्हवीची काहीही खैर करणार नाही आहे. आता जान्हवी प्रेग्नेंट असल्याचं जान्हवी जयंतला सांगू शकेल का हे बघणं खूप रंजक ठरेल. इकडे सईने विश्वाला सांगितलेलं आहे की तू माझ्याशी जरा प्रेमाने बोल, आपलं आता लग्न होणार आहे. त्यानंतर विश्वास चिडतो आणि तिला म्हणतो की मग हे ऐकून घे की मला आत्ताच तुझ्याशी लग्न करायचं नाही आहे, मला लग्नच करण्याची अजिबात इच्छा नाही आहे. हे ऐकून सईला जबर मानसिक धक्का बसलेला असतो आणि विश्वा सईशी लग्न करायला नकार देत असतो. त्यानंतर आता काय विश्वा पुन्हा जानूला भेटून तिच्या प्रेमात तर पडला नाही आहे ना. आता विश्वा जानूला पुन्हा तिचं प्रेम मागेल का हे बघणं खूप रंजक ठरेल.